नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो सतराशे सहा क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो पंधराशे नव्वद क्विंटलची किमान दर होता दोनशे पन्नास रुपये, कमाल दर होता बाराशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता सातशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट आहे कांद्याच्या अवकाल मित्रांनो सहा हजार दोनशे पंचवीस क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाल मित्रांनो पंधराशे छत्तीस क्विंटलची किंमत होता दोनशे रुपये, कमाल दर होता दोन हजार पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाल मित्रांनो शहात्तर क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाल मित्रांनो अकराशे अकरा हजार चोवीस क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो तीन हजार दोनशे शहात्तर क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता चौदाशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे अकरा रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो नऊ एकोणीस हजार तीनशे क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंधराशे पंचेचाळीस रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पंच्याहत्तर रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.